नमस्कार. आज आपण भारतीय सागरी इतिहासाच्या एका अशा पैलूवर बोलणार आहोत ज्याबद्दल खूपदा बोललं जात नाही.
हम्म.
आपल्या एका श्रोत्याने काही स्रोत पाठवलेत आणि त्या आधारे आपण मराठा आरमाराच्या जगात डोकावणार आहोत. म्हणजे त्यांची जहाजं कशी होती, त्यांचं प्रशासन आणि एकूणच त्यांचं महत्त्व काय होतं.
अगदी. अम, आपल्याकडे म्हणजे पोर्तुगीज मराठा संबंधांवरचा एक अभ्यास आहे आणि दुसरा खास मराठा आरमारावर आणि व्यापारी जहाजांवर माहिती देणारा ग्रंथ.
बरोबर.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की हे आरमार कसं उभं राहिलं, कसं वाढलं, जहाजं कशी बांधली जायची आणि अम, त्यावेळच्या राजकारणात, खास करून पोर्तुगीजांसोबतच्या संबंधात या आरमाराचं स्थान काय होतं हे समजून घेणं.
चला तर मग या स्रोतांच्या मदतीने मराठा आरमाराची ही गोष्ट उलगडूया. सुरुवात कुठून करायची? म्हणजे भारतात सागरी परंपरा तर जुनी आहे, नाही का?
हो हो, खूप जुनी. एका स्रोतामध्ये तर जातक कथांचा उल्लेख आहे, म्हणजे इसवी सन पूर्व चारशेच्या आसपासचा.
बापरे.
हो, त्यात बाबेरू जातक कथेत बॅबिलॉनपर्यंतच्या व्यापाराचे उल्लेख आहेत. म्हणजे विचार करा किती जुने संबंध.
हां.
आणि आपल्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीचा विचार केला तर सातवाहन, चालुक्य, शिलाहार या सगळ्यांच्या काळात समुद्रमार्गे व्यापार दळणवळण सुरू होतच.
शिलाहारांच्या काळात ठाणे, सोपारा, कल्याण, चेवली बंदरं तर खूप महत्वाची होती असं वाचलंय.
अगदी. ही तेव्हाची मोठी व्यापारी केंद्र होती, म्हणजे एक चांगली पार्श्वभूमी होतीच.
आणि मग यात एंट्री होते युरोपियनांची. पोर्टुगीज आले आणि त्यांनी सगळं चित्रच बदललं असं म्हणता येईल.
बरोबर. सोळाव्या शतकात पोर्तुगीज आले हिंदी महासागरात आणि त्यांनी अरबांची जी मक्तेदारी होती व्यापारावरची ती मोडून काढली. पण त्यासोबतच एक नवीन आव्हान उभं केलं.
लष्करी आव्हान?
हो, लष्करी सामरिक आव्हान. आणि याच काळात म्हणजे सतराव्या शतकात जेव्हा भारतात बहुतेक राजे महाराजे जमिनीवरच्या लढाईत गुंतले होते, तेव्हा Chhatrapati Shivaji महाराजांनी स्वतंत्र आरमाराची गरज ओळखली.
हां.
ही खूप मोठी आणि दूरदृष्टीची गोष्ट होती.
खरंय, जमिनीवर इतके शत्रू असताना समुद्राकडे लक्ष देणं ही गरज त्यांना इतकी का वाटली असेल? काय कारणं होती मुख्य?
अम, कारणं अनेक होती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वराज्याची जी लांबलचक किनारपट्टी आहे तिचं रक्षण करणं.
बरोबर.
दुसरं म्हणजे जंजिऱ्याचा सिद्धी. तो किनारपट्टीवर खूप त्रास द्यायचा. त्याला आव्हान देण्यासाठी आरमार हवंच होतं.
हां.
तिसरं, सागरी व्यापारावर आपलं नियंत्रण हवं, म्हणजे राज्याला उत्पन्न मिळेल. आणि चौथं म्हणजे हे जे परकीय लोक आले त्यांच्या वाढत्या ताकदीला कुठेतरी आळा घालायला हवा होता.
या सगळ्यासाठी आरमार गरजेचं होतं.
मग सुरुवातीला आरमार कसं होतं त्यांचं? कोणती जहाजं?
सुरुवातीला मध्यम आकाराच्या गुराबा होत्या, ज्यावर तोफा असायच्या आणि वेगवान, चपळ अशी गलबत.
अच्छा. आणि या आरमाराला पाठबळ देण्यासाठी त्यांनी काय केलं तर किनाऱ्यावर किल्ले बांधले. Vijaydurg, कुलाबा, खांदेरी, Sindhudurg कितीतरी. काही नवीन बांधले, काही जुने दुरुस्त करून मजबूत केले.
वसई आणि जंजिरा हे किल्ले पण तेव्हा खूप महत्वाचे होते ना?
हो, वसई तर पोर्तुगीजांचं अगदी भक्कम ठाणं होतं आणि जंजिरा सिद्धीचा.
म्हणजे हे दोन्ही काटे काढणं गरजेचं होतं.
महाराजांनी पाया रचला, पण त्यांच्यानंतर आरमाराला खरं मोठेपण दिलं ते Kanhoji Angre यांनी. दोन्ही स्रोतांमध्ये त्यांचं नाव येतच.
हो, आणि ते यायलाच हवं. Kanhoji Angre म्हणजे मराठा आरमाराचा सुवर्णकाळच. विचार करा, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठी Swarajya संकटात होतं. मुघल दक्षिणेत धुमाकूळ घालत होते.
हं, परिस्थिती खूपच बिकट होती.
अशा वेळेस कान्होजींनी कोकण किनारपट्टीवर मराठ्यांचा झेंडा फडकत ठेवला. नुसता फडकत नाही ठेवला, तर त्याचा दरारा वाढवला. सिद्धी मुघल तर होतेच, पण त्यांनी इंग्रज आणि पोर्तुगीजांना पण सळो की पळो करून सोडलं.
अरे वा!
कुलाबा त्यांचं मुख्य ठाणं बनलं. पश्चिम किनाऱ्यावरचा खराखुरा सरखेल म्हणजे Kanhoji Angre.
मग त्यांच्या आरमाराबद्दल, जहाजांबद्दल काही खास माहिती मिळते का स्रोतांमधून? तो इंग्रज इतिहासकार रॉबर्ट ओम, त्याने काय लिहिलंय?
हो, ओमचं वर्णन एका स्रोतात दिलं आहे. ते महत्वाचं आहे, कारण ते एका परकीय व्यक्तीचं निरीक्षण आहे.
हं.
ओमच्या मते आंग्रेंच्या आरमारात मुख्य दोन प्रकारची जहाजं होती. ग्रॅब्स म्हणजे आपल्या गुराबा आणि गॅलिवेट्स म्हणजे गलबत.
अच्छा, तीच नावं वापरली आहेत त्यानं.
हो, गुराबा म्हणजे साधारण दीडशे ते दोनशे टन वजनाच्या असत, म्हणजे तेव्हाच्या मानाने मोठ्याच. त्यावर सहा ते नऊ पाऊंडी तोफा असत आणि वैशिष्ट्य म्हणजे जहाजाच्या पुढच्या टोकाला म्हणजे नाळेजवळ दोन मोठ्या तोफा असत, ज्या थेट समोर मारा करू शकत.
म्हणजे हल्ला करायला सोपं.
बरोबर. आणि गलबत होती ती लहान, हलकी पण खूप वेगवान. चाळीस पन्नास वल्ह्यांनी ती चालवता येत. शत्रूच्या मोठ्या जहाजांना घेरण्यासाठी एकदम उत्तम. त्यावर छोट्या तोफा असायच्या ज्या फिरवता येत.
म्हणजे अगदी गनिमी कावा समुद्रात पण.
अगदी तसंच. याशिवाय पाल नावाच्या जहाजाचा पण उल्लेख आहे. कदाचित ही अजून मोठी असतील. स्रोतांमध्ये तर मीरा दौलत, राजा हंस, नारनाग, समशेर अशा काही जहाजांची नावं आणि रेखाचित्र पण दिली आहेत. त्यावरून एक अंदाज येतो आपल्याला.
हम्म. एवढं मोठं आरमार चालवायचं म्हणजे शिस्त, प्रशासन, पैसा हे सगळं कसं जमायचं? शिवाजी महाराजांच्या काळातलं आज्ञापत्र काही सांगतं का याबद्दल?
हो, नक्कीच. रामचंद्र पंत अमात्यांचं आज्ञापत्र हे आरमारासाठी खूप महत्वाचं मार्गदर्शक आहे. त्याचा उल्लेख आपल्या एका स्रोतात आहे.
काय म्हटलंय त्यात?
आज्ञापत्र म्हणतं की आरमार हे राज्याचं एक स्वतंत्र आणि अत्यंत महत्वाचं अंग आहे. त्याचं व्यवस्थापन नीट हवं. सुबे सरसुबे नेमावेत. साधारण एका सुभ्यात पाच गुराबा आणि पंधरा गलबत असावीत असं एक प्रमाण पण सुचवले आहे.
म्हणजे नियोजन होतं चांगलं.
हो, आणि खर्चाबद्दल काय म्हटले ते खूप महत्वाचं आहे. सुरुवातीला जमिनी, वतनं दिली जायची खर्चासाठी. पण आज्ञापत्र म्हणतं आरमाराने स्वावलंबी व्हावं, समुद्रावर आपलं नियंत्रण ठेवून व्यापारी जहाजांकडून सुरक्षित प्रवासासाठी परवाने म्हणजे दस्तक किंवा कौल देऊन उत्पन्न मिळवावं.
म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहावं आरमाराने.
अगदी.
आरमाराचा तळ सुरक्षित बंदरात असावा, पण दरवर्षी तो बदलावा, म्हणजे शत्रूला अंदाज येऊ नये. आणि शिस्त, शिस्तीबद्दल तर फार कडक सूचना आहेत. कोणतीही हायगई चालणार नाही.
आणि हे सगळं चालवणारे लोक म्हणजे सैनिक, खलाशी?
ते कोकणातलेच भंडारी, कोळी, खारवी, जे पिढ्यानपिढ्या समुद्रावरच जगत आलेले लोक. त्यांच्या रक्तातच होतं ते. हे प्रशासकीय विचार खरंच खूप पुढचे होते तेव्हा.
हे सगळं ऐकून वाटतं की हे आरमार तर कधी हरायलाच नको होतं. मग इतकी ताकद असताना, इतकी चांगली व्यवस्था असताना पुढे काय झालं? त्याचा ऱ्हास कसा झाला?
हीच तर खरी शोकांतिका आहे. आणि याचं मुख्य कारण जे दोन्ही स्रोतांमधून स्पष्ट दिसतं ते म्हणजे अंतर्गत कलह, घरातले वाद.
म्हणजे?
कान्होजी आंग्रेंच्या मृत्यूनंतर त्यांचे दोन मुलगे होते, मानाजी आणि संभाजी. त्यांच्यात आरमाराचं प्रमुख कोण होणार यावरून जबरदस्त भांडण सुरू झालं.
अरे देवा!
आणि यात पेशव्यांनी एकाची, मानाजींची बाजू घेतली. त्यामुळे काय झालं, आंग्रे कुटुंबातच फूट पडली आणि पर्यायाने मराठा आरमाराची जी एकसंध ताकद होती ती विभागली गेली.
म्हणजे बाहेरच्या शत्रूपेक्षा घरातल्या शत्रूंनीच घात केला?
नेमकं तेच झालं. मराठ्यांची शक्ती अनेकदा यामुळेच कमी झाली आहे इतिहासात.
आणि हा वाद पुढं तुळाजी आंग्रेंच्या वेळेस अजून वाढला ना? त्याचा शेवट तर फार वाईट झाला म्हणतात. Vijaydurg ची घटना.
बरोबर. संभाजी आंग्रेंचा मुलगा तुळाजी हा पराक्रमी होता, स्वाभिमानी होता, पण तो पेशव्यांना जुमानत नव्हता. त्याचा स्वतंत्र बाणा पेशव्यांना खटकला.
हम्म.
मग त्यांच्यातला संघर्ष इतका वाढला की पेशव्यांनी तुळाजीला संपवण्यासाठी चक्क इंग्रजांची मदत घेतली.
काय सांगताय?
इंग्रजांची! सतराशे छप्पन्न साली पेशवे आणि इंग्रजांनी मिळून Vijaydurg वर हल्ला केला आणि तुळाजीच्या आरमाराचा पूर्ण नाश केला. ही घटना म्हणजे मराठा आरमाराच्या इतिहासाला लागलेला एक मोठा डाग आहे. यानंतर मराठ्यांची समुद्रावरची सत्ता जवळजवळ संपलीच.
म्हणजे आरमाराचा कणाच मोडला गेला.
अगदी. नंतर पेशव्यांनी धुळप घराण्याकडे सुभेदारी दिली, पण ती पूर्वीची ताकद, तो दरारा गेला तो गेलाच. कोल्हापूरकर छत्रपती, सावंतवाडीचे सावंत यांच्याकडे पण छोटी आरमारी पथकं होती, पण ते सगळं विखुरलेलं होतं. एकसंध प्रभावी मराठा आरमार राहिलं नाही.
पण या सगळ्याच्या आधी म्हणजे साधारण सतराशे सदोतीस एकोणचाळीसमध्ये वसईची मोहीम झाली होती. ती तर यशस्वी झाली होती आणि त्यात आरमार आणि पायदळ एकत्र लढले होते असं एका स्रोतात आहे.
हो, वसईची मोहीम चिमाजी आप्पांच्या नेतृत्वात मराठ्यांनी जिंकली. तो मोठा विजय होता. पोर्तुगीजांचं ते भक्कम ठाणं होतं वसई.
हम्म.
आणि या मोहिमेत जमिनीवरून वेढा तर घातलाच, पण समुद्रातून पोर्तुगीजांना रसद मिळू नये म्हणून आरमाराचा वापर केला गेला होता.
म्हणजे भूदल आणि नौदल यांच्यात समन्वय साधण्याचा प्रयत्न नक्कीच दिसतो.
पण मग त्याचा फायदा पुढे टिकला नाही?
नाही, कारण एकतर या मोहिमेत आरमाराची भूमिका मुख्य नव्हती, ती सहाय्यक होती. आणि दुसरं म्हणजे या युद्धात दोन्ही बाजूंचं प्रचंड नुकसान झालं होतं. वसई जिंकली हे खरं, पण आरमाराचा जो ऱ्हास अंतर्गत कलहामुळे सुरू झाला होता आणि जो नंतर Vijaydurg मध्ये पूर्णत्वाला गेला, त्याला वसईचा विजय थांबवू शकला नाही.
समजलं. आता थोडं प्रत्यक्ष जहाजं कशी बांधली जायची याबद्दल बोलूया. मराठे स्वतः जहाजं बांधत होते. ही प्रक्रिया कशी होती? स्रोत काय सांगतात?
हो, ही प्रक्रिया पण खूप रंजक आहे आणि आपल्या स्रोतांमध्ये त्याचे तपशील आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जागा निवडणं.
जागेचं काय वैशिष्ट्य असायचं?
जागा अशी हवी की समुद्राजवळ, शक्यतो खाडीच्या आत, जिथे भरतीच्या वेळी पाणी येईल पण बांधकामाचं ठिकाण सुरक्षित राहील आणि ओहोटीच्या वेळी बांधलेलं जहाज सहज समुद्रात ढकलता यावं.
आणि लाकूड?
हो, लाकूड महत्वाचं. उत्तम प्रतीचं सागवान लाकूड आसपास सहज मिळावं लागायचं. कुलाबा, Vijaydurg इथे तर आंग्रे आणि धुळपांच्या गोद्या होत्या, त्याचे पुरावे पण आहेत.
बांधणी कशी सुरू व्हायची?
सुरुवात व्हायची जहाजाचा कणा म्हणजे कील बसवण्यापासून. मग त्यावर आडवे वासे जोडायचे आणि मग बाजूच्या फळ्या लावून जहाजाचा सांगाडा उभा करायचा.
तर त्या फळ्यांना आकार कसा द्यायचे?
त्यासाठी त्या गरम करून वाकवल्या जायच्या. ही एक खास पद्धत होती. सुरुवातीला तर या फळ्या काथ्याच्या दोरीने एकमेकांना शिवल्या जायच्या.
दोरीने?
हो, ही जुनी भारतीय पद्धत होती, पण नंतरच्या काळात जास्त मजबूतीसाठी लोखंडी खिळे वापरले जाऊ लागले. हे सगळं काम करणारे कारागीर खूप कुशल असायचे.
जहाजांची नावं पण आपण ऐकली, फत्तेजंग, समशेरजंग, दर्या दौलत. यातून काय दिसतं आणि या सगळ्यांवर परकीय भाषांचा प्रभाव किती होता?
नावं पाहिली की लक्षात येतं, सगळी वीर, श्री, विजय, संपत्ती दाखवणारी नावं आहेत. यशवंती पण आहे. मराठ्यांची आकांक्षा दिसते त्यातून.
बरोबर.
पण जेव्हा आपण आरमाराशी संबंधित शब्द बघतो, तेव्हा पर्शियन, अरबी आणि खास करून पोर्तुगीज भाषेचा प्रभाव खूप दिसतो. आरमार हा शब्दच पोर्तुगीज आरमाडासारखा वाटतो.
हो की नाही?
बोट, बटेला हे पोर्तुगीज वाटतात. गलबत, गुराब हे शब्द अरबी किंवा पर्शियन असावेत. जहाज हा तर आहेच अरबी पर्शियन.
मचवाबद्दल काय?
मचवाबद्दल थोडा गोंधळ आहे. काही म्हणतात संस्कृत मत्स्यवरून आला, काही म्हणतात पोर्तुगीज मांचुवावरून. म्हणजे या शब्दांवरून पण त्या काळातलं आदानप्रदान कळतं, नुसतं भाषिक नाही तर तंत्रज्ञानाचं पण.
आणि शेवटचा पण महत्वाचा मुद्दा, सागरी सार्वभौमत्व, म्हणजे समुद्रावर आपला हक्क सांगणं. मराठे दस्तक किंवा परवाने द्यायचे आणि ते सक्तीने लागू करायचे, हे कितपत खरं आहे? स्रोत काय म्हणतात?
हे अगदी खरं आहे आणि मराठा आरमाराच्या धोरणाचा तो कणा होता.
शिवाजी महाराजांपासून कान्होजी आंग्रेपर्यंत मराठ्यांनी आपल्या समुद्रातून जाणाऱ्या प्रत्येक व्यापारी जहाजाला, मग ते भारतीय असो व युरोपियन, परवाना म्हणजे दस्तक किंवा कौल घेणं बंधनकारक केलं होतं.
आणि नाही घेतला तर?
तर मग मराठा आरमार ते जहाज पकडायचं, माल जप्त करायचा किंवा दंड घ्यायचा. हे फक्त पैसे मिळवण्यासाठी नव्हतं.
तर?
तर पश्चिम किनाऱ्यावर आमचं राज्य आहे, आमचा हक्क आहे हे ठणकावून सांगणं होतं. सुरुवातीला कुरकुर करणाऱ्या इंग्रज, पोर्तुगीजांना पण नंतर हे मान्य करावं लागलं. त्यांच्या आणि मराठ्यांच्या तहामध्ये या दस्तक पद्धतीचा उल्लेख असतो.
म्हणजे समुद्रावर पण त्यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला.
हो, जाणीवपूर्वक आणि यशस्वी प्रयत्न केला होता काही काळ तरी.
तर अ, आजच्या या चर्चेत आपण मराठा आरमाराचा उदय, त्याचा सुवर्णकाळ आणि त्याचा अस्त असा सगळा प्रवास पाहिला.
शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, कान्होजींसारख्या वीरांची कामगिरी.
जहाजांची बांधणी, गुराब, गलबत, आज्ञापत्रातलं प्रशासन.
हो, आणि त्याचं बदलतं महत्त्व. स्रोतांच्या आधारे खूप चांगली माहिती मिळाली.
अगदी. आणि त्याचबरोबर हे आरमार का संपलं याची कारणं पण आपण बघितली. म्हणजे अंतर्गत कलह, भाऊबंदकी, पेशवे आंग्रे संघर्ष.
आणि नंतरच्या काळात युरोपियन तंत्रज्ञानाच्या तुलनेत आलेलं मागासलेपण.
बरोबर. पण तरीही जमिनीसोबत समुद्रावरही आपलं सार्वभौमत्व सिद्ध करण्याचा मराठ्यांनी जो प्रयत्न केला, तो भारतीय इतिहासात खूप महत्वाचा आहे. आपल्या स्रोतांनी तो चांगला उलगडून दाखवला आहे.
मग या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो. जर जर मराठा आरमारातली ही अंतर्गत भांडणं झाली नसती, जर त्यांनी अठराव्या शतकात युरोपियन आरमाराच्या बदलत्या तंत्रज्ञानाची बरोबरी केली असती, तर तर पश्चिम किनाऱ्यावरचं सत्तेचं गणित वेगळं असतं का? आणि त्याचा एकूण भारताच्या इतिहासावर काही वेगळा परिणाम झाला असता का?
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
पुढच्या वेळी भेटूया.